सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी सुनेत्रा पवार यांना राजकीय डावपेचात अडकवण्याचा प्रयत्न केला. मात्र अखेरीस तोच डाव त्यांच्यावरच उलटला. एका रात्रीत राजकीय पटावरचा संपूर्ण खेळ बदलून गेला. महाराष्ट्राने काल एक असा क्षण अनुभवला ज्याचा प्रभाव पुढील अनेक वर्ष जाणवेल. राज्याच्या इतिहासात प्रथमच एका महिलेने उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राजभवनात प्रकाश झोतात हा सोहळा पार पडत असताना टाळ्यांचा गजर आणि कॅमेऱ्यांचा झगमगाट सगळे लक्ष वेधून घेत होता. मात्र याचवेळी या झगमगाटापासून दूर बारामतीत काही शांत पण अत्यंत निर्णायक हालचाली सुरू होत्या. त्या इतक्या वेगवान आणि अचूक होत्या की राजकारणातील जाणकारांनाही त्याचा अंदाज येऊ शकला नाही. वरकरणी पाहता पक्षाची सूत्रे एका नव्या हातात गेल्याचे चित्र दिसत होते, पण प्रत्यक्षात पडद्यामागे वेगळाच डाव मांडला जात होता. मुंबईकडे संपूर्ण राज्याचे लक्ष खिळलेले असताना बारामतीत अवघ्या काही मिनिटात असे निर्णय घेतले गेले की दिल्लीपर्यंतचे राजकीय समीकरण हादरून गेले. अजूनही एका मोठ्या नेत्याच्या निधनाचा शोक वातावरणात दाटलेला असतानाच सत्तेचे नवे चित्र उभे राहत होते. इतक्या कमी कालावधीत हे सगळे घडण्यामागे नेमका कोणता दबाव होता? हा केवळ सत्तांतराचा औपचारिक सोहळा होता की एखाद्या खोलवर आखलेल्या राजकीय योजनेचा पहिला टप्पा? ज्या क्षणी शपथविधी पूर्ण झाला त्याच क्षणी एका छोट्या संवादाने राजकारणाचा प्रवाहच बदलून टाकला. हा संवाद सार्वजनिक नव्हता, कागदावर नव्हता, पण त्याचा परिणाम दूरवर जाणारा होता. ही चाल एखाद्या अनुभवी राजकीय रणनीतिकाराची होती का, की अंतर्गत गटबाजीचा हा अचूक वापर केला गेला? राजकारणात जे समोर दिसते तेच खरे असते असे नाही. अनेकदा खरा निर्णय पडद्यामागे शांततेत घेतला जातो आणि जे त्या रात्री घडले ते समजल्यावर अनेकांचे अंदाजच कोसळून पडले. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आणि बारामती मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अत्यंत निर्णायक टप्पा ठरला. या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं, कारण ही निवडणूक केवळ एका मतदारसंघापुरती मर्यादित नव्हती, तर पवार कुटुंबाच्या राजकीय भवितव्याची दिशा ठरवणारी होती. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुभवी नेत्या आणि शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे उभ्या होत्या, तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी थेट निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली होती. ही लढत अटीतटीची ठरेल असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात होता. बारामती हा पवार कुटुंबाचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यामुळे ही लढत केवळ दोन उमेदवारांमध्ये नव्हे, तर दोन राजकीय प्रवाहांमध्ये होती.
मात्र निकाल लागल्यानंतर जे चित्र समोर आलं ते अनेकांसाठी धक्कादायक ठरलं. सुप्रिया सुळे यांनी तब्बल एक लाख अठ्ठावन्न हजार मतांच्या फरकानं विजय मिळवला आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. हा पराभव अजित पवार यांच्यासाठी केवळ निवडणुकीचा पराभव नव्हता, तर तो एक भावनिक आणि राजकीय धक्का होता. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर त्यांनी स्वतंत्र गट उभारला, सत्ता मिळवली, पण पत्नीचा पराभव त्यांच्या जिव्हारी लागणारा ठरला. मात्र इथूनच पुढची राजकीय खेळी सुरू झाली. या पराभवानंतरही अजित पवार यांनी हार मानली नाही. उलट त्यांनी सुनेत्रा पवार यांना अधिक सक्रियपणे राजकारणात आणण्याचा निर्णय घेतला. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आणि त्या खासदार झाल्या. हा निर्णयच अनेक अर्थांनी महत्त्वाचा होता, कारण यामधून स्पष्ट संकेत मिळाला की अजित पवार यांचा राजकीय वारसा पुढे नेण्यासाठी सुनेत्रा पवार यांची भूमिका वाढवली जाणार आहे. त्यानंतरही सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातील तुलना, राजकीय चर्चा आणि सूक्ष्म संघर्ष कायम राहिला. आणि मग आला अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा दिवस. हा दिवस महाराष्ट्रासाठी आणि पवार कुटुंबासाठी अत्यंत दुःखद ठरला. सकाळी अजित पवार यांचा विमान अपघात झाला आणि बारामतीजवळ त्यांचे निधन झाले. या घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेलं. समर्थक, कार्यकर्ते, राजकीय नेते सगळेच शोकसागरात बुडाले. दुसऱ्या दिवशी त्यांचे अंत्यसंस्कार पार पडले आणि अजित पवार यांचा अध्याय संपला. पण राजकारण थांबलं नाही. अंत्यसंस्कारानंतर अवघ्या काही तासातच राजकीय हालचालींना वेग आला. एका बाजूला दुःख व्यक्त केलं जात होतं, तर दुसऱ्या बाजूला सत्तेच्या समीकरणांवर चर्चा सुरू झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील काही नेत्यांनी माध्यमांसमोर सांगायला सुरुवात केली की अजित पवार यांची शेवटची इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादी गटांनी एकत्र यावं. हे वक्तव्य केवळ भावनिक नव्हतं, तर त्यामागे मोठी राजकीय गणितं होती. या पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवार यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता, पक्षावरचं नियंत्रण आणि सत्तेचं केंद्र कुणाकडे राहणार? त्या राजकारणात तुलनेने नवख्या असल्या तरी गेल्या अनेक वर्षांपासून त्या राजकीय घडामोडी अगदी जवळून पाहत होत्या. शरद पवार यांचं राजकारण, अजित पवार यांचा संघर्ष, सत्तेतील चढउतार हे सगळं त्यांनी अनुभवलं होतं. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ होती, तेव्हा निर्णय प्रक्रिया प्रामुख्याने शरद पवार यांच्या हातात होती. या काळात अजित पवार यांना अनेक वेळा दुय्यम भूमिका स्वीकारावी लागली. मुख्यमंत्रीपद, पक्षाचं अध्यक्षपद, धोरणात्मक निर्णय या सगळ्यांमध्ये त्यांना संघर्ष करावा लागला. याच अनुभवातून पुढे अजित पवार यांनी वेगळा गट उभारण्याचा निर्णय घेतला.
पक्ष फुटला. राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली आणि अजित पवार सत्तेच्या केंद्रात जाऊन बसले. मात्र आता परिस्थिती पुन्हा बदलण्याची शक्यता निर्माण झाली होती. जर दोन्ही गटांचं विलिनीकरण झालं असतं तर सत्ता आणि नियंत्रण पुन्हा शरद पवार यांच्या हातात जाण्याची दाट शक्यता होती. आणि एकदा ते घडलं असतं तर पुढील निर्णय अंतिम असणार होते. हीच बाब सुनेत्रा पवार आणि त्यांच्या कुटुंबासाठी धोक्याची होती. पवार कुटुंबात दोन स्पष्ट राजकीय प्रवाह तयार झाले होते. एका बाजूला शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचा गट, तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांचा वारसा पुढे नेणारा गट, ज्यात सुनेत्रा पवार, जय पवार आणि पार्थ पवार यांचा समावेश होता. या नव्या राजकीय वास्तवात पॉवर सेंटर कुणाकडे राहणार हा प्रश्न निर्णायक ठरणार होता. म्हणूनच वेळ न दवडता हालचाली करण्यात आल्या. एकोणतीस जानेवारीला अंत्यसंस्कार झाले, तीस जानेवारीला राख सावडण्यात आली आणि त्याच रात्री सुनेत्रा पवार मुंबईकडे रवाना झाल्या. याआधीच त्यांच्या गटातील काही प्रमुख नेत्यांनी सत्तास्थानांवर चर्चा सुरू केल्या होत्या. ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत वेगाने आणि गुप्तपणे पार पडली. जर या निर्णयांपूर्वी शरद पवार यांची भेट घेण्यात आली असती किंवा कुटुंब पातळीवर सविस्तर चर्चा झाली असती तर कदाचित चित्र वेगळं असतं. कुटुंब प्रमुख म्हणून शरद पवार यांचा शब्द अंतिम ठरला असता. पण सुनेत्रा पवार यांनी ही शक्यता पूर्णपणे टाळली. त्यांनी थेट निर्णय घेतला आणि मुंबईत दाखल होताच शपथविधीच्या हालचाली सुरू झाल्या. अनेक दशकं राजकारण पाहणाऱ्या सुनेत्रा पवार यांनी अवघ्या काही दिवसात आपली भूमिका पूर्णपणे बदलली. ज्या महिला आत्तापर्यंत पडद्यामागे राहिल्या होत्या त्या अचानक राजकारणाच्या केंद्रस्थानी आल्या. अनेकांना वाटत होतं की त्या उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाहीत, पण त्यांनी सर्व अंदाज फोल ठरवले. या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक ज्येष्ठ नेतेही अचंबित झाले. काहीजण स्वतःला या पदाचे संभाव्य दावेदार मानत होते. मात्र संधी कोणालाही न देता सुनेत्रा पवार यांनी ती स्वतःकडे खेचून घेतली. काही क्षणात परिस्थिती बदलली आणि महाराष्ट्राला नवी उपमुख्यमंत्री मिळाली. अठ्ठावीस जानेवारीला अजित पवार यांचे निधन झाले आणि अवघ्या तीन दिवसात एकतीस जानेवारीपर्यंत सुनेत्रा पवार राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्या. ही राजकीय वाटचाल केवळ भावनेवर आधारित नव्हती, तर ती अचूक वेळ साधून, धाडसी निर्णय घेऊन आणि सत्ता केंद्र आपल्या बाजूने वळवून केलेली होती. आता पुढील काळात राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय असेल, दोन्ही गट एकत्र येतील का की स्वतंत्र वाटचाल करतील, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मात्र सध्या तरी एक गोष्ट स्पष्ट आहे. राजकारणाच्या या खेळात सुनेत्रा पवार यांनी वेग, धैर्य आणि निर्णयक्षमता यांचा अचूक वापर करून स्वतःची जागा पक्की केली आहे. या सगळ्या घडामोडींवर तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.